असा डायरेक्ट हात घालू नका जरा थांबा हा आता घाला uh. uh. काय स्वच्छ झालेत कपडे uh, मशीन तस चालवायला फार सोपं हो uh. uh. मी डॅडीनचा शर्ट धुवून बघते तुम्ही हात का धरता नाही नाही मला हात धरायचं नव्हतं मला काय म्हणत होतं की तुम्ही कपडा तुम्ही असा भिजू नका हे असा आटकलात ना की हाफ भिजेल मशीन ऑटोमॅटिक आहे ना मशीन चालू केलं की कपडा आपोआप धुऊन स्वच्छ निघतो त्यासाठी स्विच ऑन करायला पाहिजे स्विच ऑन करायला पाहिजे स्विच ऑन करायला पाहिजे मला वाटतं केव्हाच केलाय स्विच मशीनला माझ्या हाताला नाही सॉरी हा म्हणजे गळ्यासोबत सांगतो चुकून हात हातात राहिला माझ्या म्हणजे माझी हात चुकत झाली नाही घरसोबत तो माझ्याकडे जर तलवार असली ना तर दादूजी कोणत्या प्रमाणे हात तोडून टाकलं असतो मी कुणाचा माझा हा तुमचा नाही नाही तुमचा माझा <laughs> तु, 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 तुम्ही म्हणजे फारच वि, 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 विनोदी <laughs> <laughs> नाही घरेसोबत सांगतो वाईट कोण हो आहे आता मला सांगा तुम्ही दुसऱ्याचा हात किती नाजूक असला किती मऊ असला चुकून तरी हातात आला तरी हातानं धरून ठेवणं बरं आहे का हे म्हणजे हाताला हाता जायचं का झालं बरं सांगा तुम्ही म्हणजे हातभर बोलणं झालं असेल तर मी जरा मशीनला हात लावू का लावा की? <laughs> ला हात लावू नको गो त्याआधी मला विचार ना नाशीनचं चाललंय की हाताचं मशीन झम काय हातांचा हात आहे ना हातात आहे ना हात आहे तो हात या स्विच जवळ नेतो त्या मी म्हटलं तो स्विच चुकीचा आहे तो नाही हा स्विच म्हणून या स्वीच वर नेतो तुम्ही त्यांचा हात असं <laughs> मला हातो हात बनवायचा प्रयत्न करू नका मिस्टर मेकॅनिक टेल मी या मुलगी आहे आहे <laughs> बरोबर चुकीच्या स्विच कडे ती कधीही वळणार नाही बरोबर आहे तशा ते हुशार आहेत एक हुशार आहे ते महत्वाचं आहे ते सांगत ना माझ्या मुलीचे गुण तुम्ही मला नाही मी तुझ्या जन्मापासून पाहतोय मी त्याला आजच बघतो ना त्यामुळे मी सांगणं साहजिक आहे नाही का डेमॉन्स्ट्रेशन जास्त वाढवणं no! ना। बर नाही हे तेही बरोबर आहे शकता तुम्ही थांबवा मी कॉफी करते फिरते ही इज नॉट एट ऑल इनवाइटेड गेस्ट एक ऑर्डिनरी मेकॅनिक सा इतका आदर सत्कार करणं बर नाही मी डिसिशन घेतलाय मला पसंत नाही मी माझा प्रोटेस्ट रजिस्टर करतो काय रे बाबा हं इशी काय दिसतोय ते रागावलेत काय कम ऑन मिस्टर वाठरकर हे डॅडी मंडळी ना असेच असतात मी तुम्हाला अशी नाही सोडणार चला कॉफी करते मी तुमची